मध्ये तुमचं स्वागत आणि या बुलेटिनमध्ये आपण बघणार आहोत या कोरोना संदर्भात जे नियम घालण्यात आले, जे निर्बंध लावण्यात आलेले आहेत सरकारकडून, या मिनी lockdown चा आता विरोध होताना दिसतो आणि त्या विरोधात छोटे व्यापारी आंदोलनाच्या पवित्र्यात आहेत. हे शासकीय आदेश मोडून आम्ही दुकानं उघडणार असल्याचं देखील राज्यात ठिकठिकाणी या संतप्त आंदोलकांनी म्हटलेलं होतं आणि याचाच निषेध व्यक्त करून व्यापाऱ्यांनी दुकानं उघडली नाहीत, पण या भागात व्यापारी मात्र आता रस्त्यावर आले होते. नव्या शासकीय आदेशांमुळे आर्थिक नुकसान सहन करावं लागतंय आणि त्यामुळे व्यापाऱ्यांनी आंदोलनाचा पवित्रा घेतला होता. आपण पुण्यातल्या लक्ष्मी रोड परिसरातली ही दृश्य सध्या बघतोय. शासकीय आदेश मोडून दुकानं उघडणार असल्याचं त्यांनी म्हटलेलं आहे. लक्ष्मी रोड परिसरात सकाळपासूनच असे व्यापारी रस्त्यावर आलेले पाहायला मिळत आहेत. या सगळ्यांचं एकच म्हणणं आहे की व्यापारी रस्त्यावर उतरलेत आणि नव्या शासकीय आदेशांमुळे ज्याची अंमलबजावणी सुरू झाली आहे त्यामुळे आर्थिक नुकसान होणार आहे मोठ्या प्रमाणात आणि म्हणूनच याचा निषेध करत असल्याचं या सगळ्याच व्यापाऱ्यांचं म्हणणं आहे. पुण्यातल्या तुळशीबागमधल्या व्यापाऱ्यांनी देखील दुकानं बंद करण्याच्या आदेशाविरोधात नाराजी व्यक्त केली आहे. या आदेशामुळे व्यापाऱ्यांचं मोठं नुकसान होत असल्याचं त्यांचं म्हणणं आहे आणि त्यांच्याशी बातचीत केली या संदर्भात आमचे प्रतिनिधी चंद्रकांत फुंदे यांनी.
लक्ष्मी रोड सोबतच तुळशीबाग मार्केटमधील व्यापारी आता रस्त्यावर उतरलेले आहेत सरकारच्या आदेशाविरोधात. या सगळ्या व्यापाऱ्यांचं म्हणणं एकच आहे की या सरकारने जो आदेश काढलेला आहे काल, अत्यावश्यक सेवा वगळता सर्व दुकानं बंद राहतील, त्याचा या सगळ्या व्यापाऱ्यांना प्रचंड फटका बसलेला आहे. आता आपण पाहू शकतो हे तुळशीबाग मार्केट आहे आणि इकडच्या बाजूला लक्ष्मी रोड आहे, या दोन्ही मार्केट बंद आहेत. त्यामुळं आम्ही व्यापाऱ्यांनी करायचं काय असं या सगळ्या व्यापाऱ्यांचं म्हणणं आहे. म्हणून हे सगळे व्यापारी आता रस्त्यावर उतरलेले आहेत आणि सरकारचा निषेध नोंदवतं. ते म्हणतात की कोरोनाच्या नावाखाली आमची आणखीन किती दिवस दुकानं बंद ठेवणार, काय भूमिका आहे तुमची?
नमस्कार, मी संजीव फडतरे, तुळशीबाग जी पुण्यातील प्रसिद्ध बाजारपेठ आहे त्याचा सेक्रेटरी आहे. महाराष्ट्र गव्हर्नमेंटने हा जो निर्णय घेतलेला आहे या निर्णयाचा आम्हाला प्रचंड धक्का बसलेला आहे, कारण व्यापाऱ्यांना कुठल्याही प्रकारे विश्वासात न घेता त्यांनी हा निर्णय घेतलेला आहे. तरीसुद्धा आम्ही सरकारला पूर्ण सहकार्य करण्याची तयारी आहे. जो काय आम्ही कुठलाही कायदा मोडणार नाही, आम्ही कुठे रस्त्यावरती येणार नाही किंवा दुकानही उघडणार नाही. परंतु याचा अर्थ असा नाही की आम्ही व्यापाऱ्यांना काही त्रास नाही. आम्हाला एवढंच सांगू इच्छितो की जर आम्ही तुमच्या सर्व गोष्टी ऐकतो तर आज महानगरपालिकेचा टॅक्स आहे, वीज बिलं आहेत, बाकी जे काही टॅक्सेस आहेत ह्याच्यामध्ये व्यापाऱ्यांना कुठल्याच प्रकारची सूट दिली जात नाही आहे. तरी आम्हाला सरकारला एवढंच सांगायचं आहे की तुम्ही जो काही करोना वाढतोय त्याची जाणीव आम्हालासुद्धा आहे, आम्हीसुद्धा तुम्हाला साथ द्यायला तयार आहोत, पण तुम्ही आमच्यासुद्धा व्यथा, आमचासुद्धा त्रास समजून घ्यावा व आम्हाला सर्व प्रकारच्या टॅक्स आणि करामधनं पुढचे 6 महिने तरी सवलत द्यावी, ही आमची सरकारकडे विनंती आहे.
दुकानं उघडणार की नाही तुम्ही सरकार?
आम्ही दुकानं उघडणार नाही. आम्ही जो कायदा आहे तो कायद्याचं आम्ही उल्लंघन करणार नाही आहे. आम्ही कायद्यात राहूनच जो काही निषेध करायचा तो निषेध आम्ही करत राहणार आहोत.
तुमची काय भूमिका?
नमस्कार, मी नितीन पंडित, तुळशीबाग व्यापारी असोसिएशनचा अध्यक्ष.
खऱ्या अर्थानं मागच्या lockdown मध्ये जी अर्थव्यवस्था आमची बिघडली होती ती आता कुठेतरी थोडीफार सावरत असताना परत यांनी दुकानं बंद करण्याचा आदेश काढला. तो अत्यंत चुकीचा आदेश आहे. खरं तर राज्य सरकार गेले वर्षभर ह्या कोरोनाशी लढतंय. मला असं वाटतं की त्यांनी प्रथम आरोग्य सेवा सुधारली पाहिजे, वॅक्सिनेशनमध्ये व्यापाऱ्यांना प्राधान्य दिलं गेलं पाहिजे. कारण आता 45 वर्षाच्या पुढे सांगतायत काही व्यापारी आमचे वया
तुळशीबागमध्ये किती व्यापारी आहेत आणि किती कामगार आहेत सध्या?
तुळशीबागेमध्ये साधारणतः 300 दुकानदार आहेत की जे 300 दुकानदारामध्ये प्रत्येक दुकानदारामध्ये ॲव्हरेज 3 ते 4 कामगार म्हटलं तरी 1000 ते 1200 जणांचा समूह येतो. पुणे व्यापारी फेडरेशननी कालच मीटिंग झाली, त्यामध्ये व्यापाऱ्यांना वॅक्सिनेशनमध्ये प्राधान्य देण्याचं ठरलं आहे. परंतु मला असं वाटतं की वयाची जी अट आहे 45 वर्षाची ती त्यांनी शिथिल करावी, कारण व्यापारीसुद्धा या समाजाचा एक घटक आहे की तो या निमित्तानं समाजाला सेवा पुरवत असतो, तर त्याचाही विचार सरकारने कुठेतरी घेणं गरजेचं आहे.
लक्ष्मी रोडवाले म्हणतात की आमचा विरोध आहे, तुमचा पाठिंबा आहे, नेमकं काय?
नाही, बंदमुळे सगळे व्यापारी पॅनिक झालेले आहेत. कारण का आपण मागचा lockdown जो आपण पाहिला आहे त्या lockdown मध्ये व्यापारी फार मनस्थितीत गेले होते आणि आर्थिक विवंचनेमुळे त्रास झाला होता, त्यामुळे ती व्यापाऱ्यांची भावना होती. परंतु त्या व्यापाऱ्यांच्या भावना जरी असल्या तरी ते आम्ही सामोपचाराने विचार करून हा लढा न्यायमार्गाने लढणार आहोत आणि आम्हाला असा विश्वास आहे की सरकार याची आमची नक्की दखल घेईल आणि आम्हाला न्याय मिळवून देईल.
थोडक्यात या सगळ्या व्यापाऱ्यांची सुरुवातीची भूमिका होती की आम्ही दुकानं उघडणार, पण आता त्यांनी फक्त निषेधावरती भागवलेलं आहे आणि निषेध मात्र यांनी ठाम ठेवलेलं आहे की सरकारने जो आदेश काढलेला आहे आमची दुकानं बंद ठेवण्याचा, तो तात्काळ मागे घ्यावा आणि सगळ्या व्यापाऱ्यांचं लसीकरण करावं, 45 वर्षाची वयाची अट न ठेवता, जेणेकरून हे व्यापारी संसर्गित होणार नाहीत आणि याचा प्रादुर्भाव वाढणार नाही. Video journalist Ganesh Kadam, Sachinand Phunde, News18 Lokmat, Pune.
आपण बघतोय पुण्यातल्या लक्ष्मी रोड परिसर आणि इतर परिसरात कशा रीतीने आता आंदोलन होतंय, पण त्याचबरोबर म्हणजे पुण्याच्या बाहेर आता नागपूरला बघूयात, कारण नागपूरच्या सीताबर्डी भागातही व्यापारी रस्त्यावर उतरलेत. आमची दुकानं आम्हाला सुरू करू द्या, नाहीतर कोरोना आधी उपासमारीनं आमचा मृत्यू व्हायला सुरुवात होईल, अशी तीव्र भावना या व्यापाऱ्यांनी बोलून दाखवली आहे. गेल्या वर्षी आम्ही अनेक महिने lockdown सहन केलाय, नुकसान सोसलंय, पण आता पुन्हा दुकानं बंद केली तर आमच्यावर भीक मागायची वेळ येईल. आमच्याकडच्या कर्मचाऱ्यांचे पगार तरी आम्ही कसे द्यायचे, असा सवाल त्यांनी सरकारला केलाय. बघूयात त्यांच्या काही प्रतिक्रिया.
उपासमारी आणि ते आमच्या वर्करवर, आमच्यावर स्वतःवर आहे, नाना प्रकारचे टॅक्सेस आणि व्याज द्यावं लागते. पण या व्यतिरिक्त आमच्या आझादीवर पण सवाल आहे. फक्त नेहमी नेहमी दुकानदारांना का टार्गेट करावा, का बाकी लोक टार्गेट होत नाही? सर्व कलेक्शन चालू आहे, दारूबंदी चालू आहे, सर्व चालू आहे, फक्त दुकानदारांना का टार्गेट करावा हे आम्हाला म्हणायचं आहे. लहान लहान ठेलेवाले जे आहे ते कसे करणार, कोणाला कोणीतरी याला विचार करायला पाहिजे.
नेमकी आता तुमची काय मागणी आहे?
आम्हाला असं म्हणायचं आहे की हे नागपूरमध्ये कोणत्याही प्रकारचा lockdown हे बरोबर नाही आणि ते त्वरित बंद व्हायला पाहिजे.
काही लोक जमा झालेली आहेत. ॲक्च्युली मार्केट सगळं बंद आहे, परंतु लोकांमध्ये काय कन्फ्युजन आहे ते आम्ही समजावून सांगण्याचा प्रयत्न करीत आहोत त्यांना. त्याचप्रमाणे गर्दी न करण्याबाबतही आम्ही अनाऊन्स करीत आहोत त्यांना. सोशल डिस्टन्सिंग, मास्कचा वापर याबाबतही आम्ही त्यांना अवेअर करत आहोत. आणि त्याचप्रमाणे आता संचारबंदी हे आहे ते एकत्र जमू नये या बाबतीतही आम्ही सर्वांना आवाहन करीत आहोत.
त्यांच्याशी काही बोलणं झालंय का सर? काय बोललाय त्यांचं काय माहिती?
आणि त्यांचं जे काही असोसिएशन वगैरे आहे तर त्यांना आम्ही सांगितलेलं आहे, जर समजा असोसिएशनचे लोक येऊन त्यांच्याशी काही त्यांना डेप्युटेशन वगैरे द्यायचं असेल तर आम्ही त्या बाबतीत विचार करू असं त्यांना सांगितलेलं आहे आम्ही.
सर, एवढ्या संख्येने लोक जमा झाले आहे, काय कारवाई वगैरे होणार आहे का?
नाही, आम्ही अनाऊन्स करत आहोत. काही मिसअंडरस्टँडिंगमुळे जर समजा गर्दी झाली असेल तर आम्ही विनंती करू त्यांना पहिल्यांदा, आणि त्यातूनही नाही ऐकलं तर मग आम्ही योग्य ती कायदेशीर कारवाई करू.
पुढची बातमी आपण बघतोय, राज्यातल्या व्यापाऱ्यांची दुपारी 4 वाजता एक महत्त्वाची बैठक होणार आहे. आपण एकीकडे बघतोय उद्रेक वाढत चाललाय आणि ब्रेक the chain संदर्भात निर्णय घेण्यासाठी ही महत्त्वाची बैठक होणार असल्याचं कळतंय. राज्यातल्या सगळ्या व्यापारी संघटना या ऑनलाईन बैठकीत सहभागी होणार आहेत आणि या बैठकीत नेमका काय निर्णय होतो याकडे लक्ष लागलंय. संतोष मंडले यांच्या अध्यक्षतेखाली ही एक महत्त्वाची बैठक आज पार पडणार आहे. ऑनलाईन मीटिंगमध्ये यात सगळ्या व्यापारी संघटना किंवा त्यांचे प्रतिनिधी देखील यात सहभागी होणार आहेत. याचा तपशील आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत राहणार आहोत. पण या संदर्भात म्हणजे आणखीन कुठे कुठे आंदोलन होतंय, कशा रीतीने व्यापाऱ्यांचा उद्रेक होतोय, त्या संदर्भातली आणखीन एक बातमी. अहमदनगरमधले व्यापारीही सरकारवर नाराज आहेत. दुकानात काम करणारे कर्मचारी आज नेहमीप्रमाणे दुकानावर आलेत, पण शटर बंद होती, कारण अनेक अत्यावश्यक वस्तूंची दुकानं सुरू होती.
गर्दी कमी करा.
पण आता आम्ही आमच्या कुटुंबाचं पोट कसं भरायचं, कोरोना संक्रमण वाढतोय, त्यावर सरकारनं उपाय शोधून काढावा, आम्हाला उपासमारीकडे ढकलू नका, अशी भावना व्यापाऱ्यांनी आणि त्यांच्या कर्मचाऱ्यांनी नगरमध्येही व्यक्त केली. आता बघूयात कोकणात काय स्थिती आहे. दापोलीतही या मिनी लॉकडाऊनच्या विरोधात व्यापारी नाराज दिसत आहेत. मिनी लॉकडाऊनच्या विरोधात व्यापाऱ्यांनी इथे निषेध नोंदवलेला आहे. दापोली नगरपंचायतीच्या निर्णयाला व्यापाऱ्यांनी विरोध केला. राज्यानं घालून दिलेले नियम पाळणार असल्याचं व्यापाऱ्यांनी म्हटलंय, पण राज्याचे नियम पाळून दुकानं सुरू ठेवण्याचा निर्णय घेण्यात आला आणि तसं जर असेल तर मिनी lockdown विरोधात या व्यापाऱ्यांनी असा निषेध व्यक्त केला. पुढची बातमी आपण बघणार आहोत मुंबईतली. दादर परिसरात आज पोलिसांनी दुकानं बंद करायला लावली आहेत आणि याचा निषेध म्हणून दादर व्यापारी संघाने आज आपल्या दुकानाच्या दारावर निषेधाचे असे फलक लावले आहेत. त्यांचं म्हणणं आहे की शासनानं पूर्ण कालावधी दुकानं बंद ठेवण्याचे आदेश जे दिलेत त्यांच्यापर्यंत ते पोहोचलेले नाहीत, आदेशामध्ये स्पष्टता नाही आणि त्यामुळे केवळ आठवड्याच्या शेवटी संपूर्ण lockdown असेल असं मला वाटलं होतं, पण आज मात्र पोलिसांनी दुकानं बंद करायला लावली आणि त्यामुळे त्यांचा उद्रेक झालेला पाहायला मिळतोय. आणि त्यामुळे असं जर असेल तर आता खायचं काय असा प्रश्न दुकानदार आणि त्यांचे कर्मचारी उपस्थित करतायत.
अधिक माहिती घेणार आहोत आमच्या प्रतिनिधी प्रणाली कापसे आता आपल्या सोबत आहेत. प्रणाली, राज्यभरातला उद्रेक आपण बघतोय, व्यापारी रस्त्यावर येताना दिसतायत. मुंबईतल्या या व्यापाऱ्यांचं नेमकं काय म्हणणं आहे? आदेशाबद्दलची स्पष्टता त्यांच्यापर्यंत पोहोचली नव्हती किंवा याबद्दल त्यांचं काय म्हणणं आहे, कशा रीतीनं त्यांची नाराजी व्यक्त होतीये?
रेणुका, आज सकाळी जेव्हा या व्यापाऱ्यांनी सगळ्यांनी दुकानं उघडलेली होती तेव्हा त्यांना हेच माहिती होतं की जे काही निर्बंध आहे ते आठवड्याच्या शेवटपर्यंत आहे, म्हणजे शनिवार रविवारसाठी आहे. त्यांना वाटलं होतं की आठवडाभर त्यांना दुकानं जी आहे ती खुली ठेवायची आहे, परंतु आज मात्र पोलिसांनी त्यांना दुकानं बंद करायला लावली आणि त्याच्यामुळे आता आपण चित्र पाहतोय सगळ्या दुकानदारांनी अशा पद्धतीनं निषेध जाहीर केलेला आहे. आता थोड्या वेळापूर्वी पोलिसांची गाडी सुद्धा इथे आहे, त्यांनी सुद्धा या ठिकाणी लोकांना गर्दी करू नका, व्यापाऱ्यांना गर्दी करू नका असं सांगितलंय. परंतु दादर व्यापारी संघाच्या वतीनं हे सगळेजण शासनाच्या या निर्णयाचा निषेध करतायत. काय झालं आज सकाळी तुम्ही नेहमीप्रमाणे दुकानं उघडली, त्यानंतर पोलिसांनी तुम्हाला काय कारण देऊन बंद करायला सांगितलं?
आज जसं आम्ही सकाळी आलो आणि जशी दुकानं उघडली होती तर लगेचच BMC आणि पोलीस अधिकारी आले आणि त्यांनी सांगितलं की दुकानं बंद करायची आहेत. तर म्हटलं दुकानं बंद करायचं कारण काय आहे? तर ते म्हणाले की जो काल ॲक्ट लागू झालेला आहे आणि काल जे शासनाने जे निर्बंध आणलेले आहेत त्याप्रमाणे तुम्हाला दुकानं उघडायची नाही आहेत. म्हटलं शासन तर सांगतंय की सॅटर्डे संडे lockdown आहे. अशा संभ्रमाच्या परिस्थितीमुळे आज जेव्हा एखादा शासकीय अधिकारी आमच्याकडे येतो तर त्याच्याकडे नोटिफिकेशन गेलेलं आहे, तसंच कॉमन माणसाकडे पण आलं होतं ना, पण ते नोटिफिकेशन समजण्यासारखं कॉमन माणसाला समजण्यासारखं नव्हतं असं दिसतंय. कारण सर्व व्यापारी आलेले आहेत, एखाद माणसाची चूक होऊ शकते, पण तुम्ही म्हणाल सगळ्यांची चूक झाली.
हा हा, सगळ्यांची चूक कशी काय होईल?
जर सगळ्यांची चूक झाली आहे म्हणजे काही ना काहीतरी तुमचा मेसेज चुकीचा गेलेला आहे, त्याच्यामुळेच.
नक्की तुम्ही मला सांगा, आता शासनाने ही दुकानं सगळी बंद करायला लावलेली आहे, आता तुमचा या संपूर्ण lockdown बद्दल किंवा दुकानं बंद ठेवण्याबद्दल तुमची प्रतिक्रिया काय?
एकतर <clears throat> शासनाने जे नोटिफिकेशन दिला, पहिले सांगायचा की वीक एंड lockdown, तर वीक एंड lockdown चा मतलब काय? आणि आता सध्या सकाळी सरळ आला पोलीस आणि करा बंद करा बंद करा, मतलब काय? मग शासनाने जे निर्देश दिले आहे ते खरा की खोटा? पहिले शासना ते नक्की करा ते काय द्यावं आपण.
तुम्हाला काय वाटतं, आता शासनानं सांगितलं दुकानं बंद ठेवायची, तुम्ही लोक आता काय करणार आहात? तुम्ही तुमचा निषेध अशा पद्धतीनं व्यक्त करताच आहात, पण पुढची पावलं काय असतील?
पुढची पावलं तर नक्कीच सगळ्यांना, अख्ख्या महाराष्ट्राच्या सगळे व्यापारी आणि तिथे काम करणारे कर्मचारी आणि व्यापार वर्ग अख्ख्या महाराष्ट्राचा हे निवडणुकीमध्ये उत्तर देणारच. पण तुम्हाला एक सांगून इच्छितो की दादर व्यापारी संघ हा पहिला एकमेव होता जिथे lockdown इश्यू करायच्या आधी गेल्या वर्षी आपण स्वतःहून lockdown करून सगळी दुकानं बंद करून BMCला फ्युमिगेशन आणि सॅनिटायझेशनला आम्ही ठेवलेलं, परवानगी दिलेली. त्याच्यानंतर सुद्धा सहकार्य केलं. आजच्या नोटिफिकेशनमध्ये नवाब मलिकने लास्ट वीक सांगितलं की सॅटर्डे संडे बंद, आणि यांचंच आता नोटिफिकेशन काहीतरी वेगळं येतंय की 30 एप्रिलपर्यंत सगळं बंद. व्यापारी हा किती लोकांना, किती कर्मचाऱ्यांना उद्योग देतोय, कामं देतोय, एम्प्लॉयमेंट देतोय, याचं कोणी काही सगळे कर वापर हा भरतोय. टायमाच्या आधी कर भरणं हे किरकोळ व्यापारीचंच काम आहे, हे मोठ्या उद्योगांचं काम नाही आहे.
पण मग आता जेव्हा हे सगळे निर्बंध आता लागू होणार आहे, 30 एप्रिलपर्यंत दुकानं बंद ठेवायची आहे, आता तुम्ही आणि तुमचा कर्मचारी वर्ग काय करणार आहात?
आम्ही तर आता सहकार्य करूच, पण याचा निषेध करून आम्ही सहकार्य करतोय, कारण करोनाचं सगळ्यांनाच जबाबदार आहेत. आम्ही सुद्धा तेवढीच जबाबदारी घेतोय. सगळ्यांना काळजी आहे, नुसतं मंत्र्यांना काळजी नाही आहे, सगळे आई बापांना काळजी आहे, बहीण भावांना काळजी आहे, सगळ्यांना काळजी आहे.
आता व्यापारी एवढे दिवस बंद राहणार आहे, गेल्या वर्षीच्या lockdown मुळे तुमचं खूप नुकसान झालंय, आता पुन्हा एकदा नवीन खड्डा पडणार.
डेफिनेटली तसंच झालेलं आहे. आज बघा, जसं एक वर्षाचा आमचा एक महिना आता हे बंद राहणार आहे. गेल्या वर्षी 6 महिने आम्ही बंद ठेवलेलं आहे. अशा वेळेस आमचं आर्थिक नुकसान झालेलं आहे. शासनाकडनं कुठलीही मदत आम्हाला झालेली नाही आहे. इवन BMCला आम्ही पत्र दिलेलं आहे दादर व्यापारी संघाने की आमचा जो काही टॅक्स आहे, टॅक्स म्हणजे जे आम्ही लायसन्स फी भरतो त्याच्यामध्ये आम्हाला रिबीट द्यावी, त्यातनं आम्हाला 50% तरी सूट गेल्या वर्षी द्यावी, तीही दिली जात नाही आहे. आम्हीच दरवेळी भरडले जातोय. आणि किमान अशी कुठलीही नोटिफिकेशन यायच्या वेळेस किमान समोर सर्व जनता ही काही तुमची 100-200 कोट्यांमधली जनता आहे, त्यांना प्रिपरेशन करायला 2 दिवसाचा वेळ तुम्ही देत नाही. 48 तास आधी तुम्ही आम्हाला सांगायला पाहिजे होतं की अशी अशी दुकानं सगळी बंद राहणार आहेत. तुमचं नोटिफिकेशन क्लिअर नाही आहे, त्याच्यामुळे ही संभ्रमाची परिस्थिती होते. जर नोटिफिकेशन क्लिअर असतं आणि त्यांनी प्रिसाईज टाईम दिला असता की येत्या 2 दिवसामध्ये 100% lockdown होणार आहे, हे पार्शल lockdown वगैरे हे सगळ्या गोंधळामध्ये
मग ही कठोर निर्बंध वाटतात का हे lockdown च आहे?
this is totally lockdown, this is total 100% lockdown. मला तरी हेच म्हणायचं आहे.
तर आपण पाहतोय की हे व्यापारी सगळे नाराज आहेत. ज्या पद्धतीनं आज त्यांना सांगण्यात आलेलं आहे की तुमची दुकानं ही आता 30 एप्रिलपर्यंत बंद ठेवावी लागणार आहे. त्यांचं म्हणणं आहे की नियमामध्ये स्पष्टता नव्हती आणि त्याच्यामुळे हा संभ्रम झालाय आणि आता मात्र ते या सगळ्या गोष्टींचा निषेध करून जे नियम शासनानं घालून दिले ते आम्ही पाळू असं म्हणतायत, पण या सगळ्या गोष्टीला आमचा निषेध असेल हेही ते सांगायला विसरत नाहीयेत.
धन्यवाद प्रणाली. आपण बघतोय मुंबईतल्या या दादर व्यापारी संघाच्या सगळ्या सदस्यांचं काय म्हणणं होतं. त्यांनी या सरकारच्या निर्णयाचा निषेध केलाय. निर्णयामध्ये स्पष्टता नाही असं देखील त्यांनी आपला निषेध करताना स्पष्टपणे नमूद केलाय. आणि व्यापाऱ्यांच्या संदर्भात काही वेळापूर्वी मनसे अध्यक्ष राज ठाकरेंनी देखील भूमिका मांडली होती. बघूयात ते त्यांच्या पत्रकार परिषदेत या मुद्द्यावर काय म्हणाले होते.
मी काही तक्रारींचा पाढा वाचला नाही, मी सूचनांचा पाढा वाचला. जे छोटे व्यापारी आहेत, छोटे कारखानदार आहेत, त्यांना उत्पादन चालू ठेवायला सांगितलेलं आहे, पण विक्री करायची नाही म्हणून सांगितलंय. आता उत्पादन करून जर विक्री होणार नसेल तर ते उत्पादन कशासाठी करतील आणि केलेलं उत्पादन त्यांनी ठेवायचं कुठे? आणि म्हणून मी त्यांना सांगितलं की आठवड्यातून ही जी दुकानं आहेत जिथे विक्री होऊ शकते, ही आठवड्यातून किमान 2 ते 3 दिवस ही तुम्ही किमान उघडी ठेवली पाहिजेत. मनोरंजन क्षेत्र, ह्या जिम, काय सलून बिलून यांनाही आठवड्यातून किमान 2 ते 3 वेळा त्यांची दुकानं उघडी ठेवण्यासाठी म्हणून त्यांना परवानगी द्यावी. क्रीडा क्षेत्रामध्ये आता ते स्विमिंग पूल वगैरे सगळे बंद आहेत, आपण समजू शकतो, चला स्विमिंग पूल वगैरे बंद आहेत, परंतु जे खेळाडू जे सराव करतायत या सराव करणाऱ्या सर्व खेळाडूंसाठी काही सवलत असणं गरजेचं आहे. मग त्यांना स्विमिंग पूल किंवा त्यांची जो काही खेळ खेळत असतील त्याप्रमाणे तिकडे त्यांना सराव करण्यासाठी त्यांना परवानगी मिळणं गरजेचं आहे, आवश्यक आहे. की अनेक तुमचे काय हे बॉडी बिल्डर्स असतात त्यांना जिम्स उपलब्ध नाही आहेत, अनेक इतर वेगवेगळ्या खेळाडू जे असतात की जिकडे गर्दी होणार नाही परंतु त्यांना सराव करता येईल, त्यासाठी सरकारने त्यांना मदत करावी.
अशा अनेक मुद्द्यांवर मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी काही वेळापूर्वी पत्रकारांशी संवाद साधला होता. आणि या दरम्यान एक महत्त्वाची बातमी येते. इयत्ता 10वी आणि 12वीच्या बोर्ड परीक्षा ऑफलाईन घेण्यासंदर्भात आज शिक्षण मंत्र्यांनी एक बैठक घेतली अशी माहिती कळते. अधिक तपशील जाणून घेऊयात. सागर कुलकर्णी आमचे प्रतिनिधी आता आपल्या सोबत आहेत. सागर, काय ठरलं या बैठकीत?
दहावी आणि बारावीच्या ऑफलाईन परीक्षा घेण्याच्या संदर्भात आज शालेय शिक्षण मंत्री आणि वरिष्ठ अधिकाऱ्यांची बैठक झाली. या बैठकीमध्ये आत्ता दहावी आणि बारावीच्या परीक्षा तूर्तास लगेच सुरू नाही आहेत, त्याला कालावधी आहे, तोपर्यंत lockdown जाहीर केलेला आहे. कोरोना रुग्णांची संख्या आणि राज्यातली परिस्थिती ही तत्कालीन काय होते याचा आढावा पुढच्या काही दिवसात घेतला जाईल असं सांगण्यात आलेलं आहे.
पण परीक्षा लगेच रद्द करावी असा आता तुर्तास इमिजिएट निर्णय झाला नाही. याबाबत राज्याचे मुख्यमंत्री उद्धव ठाकरे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार आणि मंत्रिमंडळाच्या समोर हा विषय चर्चेला आणला जाईल आणि पुढच्या काही 2 ते 3 दिवसामध्ये या संदर्भात अधिकृत घोषणा करण्यात येईल असं समजतं. पण दुसरीकडे 9वी आणि 11वीच्या परीक्षेच्या संदर्भात मात्र कदाचित ऑफलाईन परीक्षा रद्द करण्यात येतील असं समजतंय, कारण की सध्या स्थिती पाहता शाळा सुरू करणं किंवा ज्युनियर कॉलेज सुरू करणं शक्य नाही आहे. अशा परिस्थितीमध्ये जसं पहिली ते 8वी पर्यंत सर्वांना सरसकट पास करण्यात आलं होतं तशा स्वरूपात पास करावा असा सूर या आजच्या बैठकीत झाल्याचं समजतं. याबाबत सुद्धा राज्य सरकार, शालेय शिक्षण विभाग उद्यापर्यंत अधिकृतरित्या निर्णय जाहीर करेल. पण तूर्तास जो कौल आहे मीटिंगचा जो किंवा मीटिंगमधली जी चर्चा आहे त्यानुसार 9वी आणि इयत्ता 11वीची परीक्षा.
थोडक्यात आत्ता निर्णय झालेला नाही असं आपल्याला म्हणता येईल. सागर, तुर्तास धन्यवाद या माहितीबद्दल. आपण बघतोय की 2 ते 3 दिवसात याबद्दलची अधिकृत घोषणा होईल हे आता स्पष्ट झालं. धन्यवाद या माहितीबद्दल. आणि यानंतर एक ब्रेक घेऊन आपण इतरही बातम्यांच्या तपशिलासह पुन्हा भेटूयात. पहा फक्त News18 Lokmat.